तर गाईज, कसा दिसतोय मी? एकदम मस्त दिसतोय ना? मी आज चाललो आहे दीपालीच्या मावशीकडे. तर दीपालीची मावशी राहते नेरळला आणि मी कसं दिसतोय? मस्त दिसतोय ना? माहिती आहे तुम्हाला, मला पण माहिती आहे. पण आता आम्ही गेलो ब्रिजच्या इथं, ब्रिजच्या इथून चढतोय तर पक्का दम लागत होता मला तर काय सांगू. आणि ताई पण पक्का स्पीडला पळत होत्या. पुढे गेलो तर माझी बायको पुढे गेली, तिने मी पाठी होतो. मला जाम दम लागला ना, बायको पुढे जाऊन थांबली. पण ते थांबा जरा, मला दम लागला थोडासा. मग तिथं थांबलो. नंतर पुढे गेलो तर ब्रिजच्या इथं आलो खाली, तर इथं चालली होती मालगाडी. मालगाडीचे डबे बघितले तर बघा, पहिले नाही का ते स्टोला भेटायचे त्या टाक्या, तर अशा टाक्यांसारखं दिसत होत्या. पक्की मोठी मालगाडी होती. तिच्यामुळं आमची खोपोली झाली लेट. तर काय सांगू, थांबलो तिथं 10 मिनटं आणि आली ट्रेन 3 नंबरला. काय बोलणार, आणि लागली 3 नंबरला. ती एक्सप्रेस चालली होती ना, त्यामुळे आमची गाडी झाली लेट. तर जागाच नव्हती बसायला, मग राहिलो डोरला उभा. उभा राहिलो तर इथं दाखवला कर्जत. आम्हाला माहिती आहे कर्जतलाच आहे आम्ही. नंतर इथं झोपला लाल्या. आता या बाजूला आहे ना, ती लाली होती. लाली मस्त ताणून झोपली होती आणि लाल्या पण ताणून झोपला होता. काय बोलायचं, लालीला चावला मच्छर ना, लालीने जेव्हा खाल्ला त्याला 120च्या स्पीडने ना. लाल्या म्हणतो खा खा खा. इकडं इकडं आमची गाडी सुटली. मी आणि माझी बायको, कसं दिसतंय ना ना? बायको म्हणते आहो डोळ्यात गेलं काहीतरी, थांबा. <laughs> काय बोलायचं, जाऊ दे. मग तिला बोललो डोले बंद कर, ते डोलेच बंद केले. नंतर मग थोडी पुढे गेली आमची गाडी, आला नेरळ. नेरळ आल्यानंतर नेरळचं स्टेशन बघ असता काहीच एक नंबर दिसतोय. बायको म्हणते जाम गर्दी असेल. मी म्हणलो काहीच नाही, दिसत तर होती थोडीशी गर्दी. नंतर काय बघते तर काय जाम गर्दी.
तर काय बघायचं, तर पुढं आलो तर नेरळ स्टेशनचा बोर्ड बघितला. बोर्ड बघितल्यानंतर पुढं आलो तर काय, हा तिच्या आयला पत्रच उडाले होते वाटतं. तर बघतो तर खरंच पत्र उडाले. नंतर आली रिक्षा आमची. रिक्षावाला तर असा टर्न मारत होता. नंतर बघतो त्या भव्य शुभारंभवाला. आम्हाला वाटलं हिरोईन भारी आहे, मला वाटलं खरंच भारी आहे. बघतो तर काय हिरोईन आहे, त्यांचीच पोरगी दिसते. नंतर गेलो पुढं, रिक्षावाला मग चालवते जोराजोरात. त्याला बोललो हो घे आलो ये खड्डे बिड्डे बघ. बाजूला होता तिकडे एक पोपट वाढत काय दिसला नाही. आलो पुढं, उतरलो, चालतोय पायऱ्या, नशीब इथं लिफ्ट आहे. कॅमेरा बघ कसला लावला आहे बेकार. नंतर थोडी पुढं गेलो आम्ही, तर लिफ्ट बोलवली खाली. लिफ्ट होती 6व्या मजल्यावर. आली थोडी लिफ्ट, आतमध्ये गेलो, 4 नंबर लावला, चल गेलो एकदम टॉप लेवलला. बघतो तर काय 4 नंबर दाबला आहे, 1 नंबर, नंतर 2, 3, 4 अशी करत करत तिने आमचा चांगला टाईम घालवला आहे. नंतर थोड्या वेळाने ती आला 4 नंबर. बायको म्हणते बरं आलं चला. तर गेलो मावशीच्या घराच्या बाहेर, चपला बिपला दिल्या यायला पडून तिकडं. घराच्या बाहेर मस्त लावल्या फुलं ना. गेलो घरात, मावशी बसली होती. मावशी म्हणते हाय, तिची पोरगी पण बघत होती. नंतर बघतो तर काय ते कुंडीत झाडं लावतात ते इकडं काय आले कांदे, कांद्याची पात. नंतर बघा कसा दिसतात ना एकदम मस्त झाडे.
झाडं बिडं बघितली. नंतर आम्ही काय केलं माहिती आहे का, समोरची बिल्डिंग बघत होतो. एक माणूस एकदम वाकून बघून बघत होता. मला वाटलं माझ्याकडे बघतोय. चहा दिला, चहा प्यायला मस्त. बघा किती भारी सोय केली ती बघितली ना पाहुण्यांची. मस्तपैकी सोय झाली आमची तिथं. मस्त टरबोला चहा पण पिलो एकदम मस्त टॉप लेवलला. बायकोला बोललो तू पण पी चाल. टॉप लेवलला चहा बी पिला. नंतर जरा TV बघितला. मावशी तिथं मस्त आहे ना, हा देवारा घेतला मावशीने. नंतर इथं चाललं तर जरा इलेक्शनचा काहीतरी मला मरू दे बंद करा. नंतर या मांजरीचे बघितले भांडण चालली. ती नुसती त्याला गुदगुल्या गुदगुल्या करते, ती काय उठं नाही.
ती नंतर उठली आणि माझ्याकडेच बघायला लागली. माझे जरा फाटले जरा. मी बोललो काय बाबा बाबा सॉरी सॉरी. परत गेली. गेली तर गेली ना, ते परत त्याला गुदगुल्याच करत. मी बोललो हिचा काय विषय आहे नक्की, काय झालं?
मग
पण उठली, माझ्याकडे बघायला लागली. नंतर त्यांनी दिला पक्का मोठा आलस आलस दिला तर मग काय तिला चाटायला लागले. मी बोललो यांचा प्रेम भारी आहे, काय बघतं तर बोलतं काय तर दूध पित होती बाई. बोला जाऊ दे, तिचीच पोरगी दिसते, काय करणार. नंतर ती मावशी आली मांजर घेऊन बाहेर. मी बोललो चांगली आहे बाबा मांजर तुमची. मावशी म्हणते मग इंग्लिश मांजर आहे आमची, नाद नाही तिचा. मग नंतर बोललो चला आता जाऊ. आणली लिफ्ट खाली मावशीने, 6 नंबरला होती ती लिफ्ट, आणली तिला खाली. तर बोललो चला. मग नंतर गेलो आम्ही धामोत्याला आमच्या किशोर भाऊंकडं. भाऊ आले रिक्षा घेऊन आम्हाला लगेच घ्यायला. फोन लावला तर रिक्षा आणली. तर बोललो चला आता जाऊ जरा भेटून जाणार. मग गेलो तर काय मावशी बसल्या त्या, जरा ठसका गेला मावशींना, पाणी दिला लगेच. मावशी म्हणते काय माझी शूटिंग करतो रे. मग नंतर किशोरदाची बायको म्हणते जाऊ दे चला, काय नका बोलू त्यांना. ते काय बोलत बिलत होत्या काय माहिती, मी आपलं ऐकत होतो. नंतर आम्ही आलो स्टेशनवर. स्टेशनवर आल्यानंतर बोललो यायला गाडी झाली लेट. तर बोललो आता मेलो ठार, काय करायचं इथं बसून तरी. बायकोला चल पाठी जाऊ. पाठी गेलो तर ती मोबाईलमध्ये, मी पण मोबाईलमध्ये, काय करणार नाही इलाज आहे, जाऊ दे चल. मग जरा टाईमपास केला आणि केला थोडा जरा. मला एक तो एक माणूस आला, त्याची बॅग बघाल तर बाबा काय करणार. बोललो हे कुठली पद्धत आणली यांनी. बोललो लय भारी लय भारी एकदम मस्त, नाद नाही. नंतर मग मी बायकोला भेटली आमची आजी. आजी होत्या कर्जतच्या. तर म्हटलं काय मला कुठं आला आहे. बोललो यूट्यूबर आहे ना मी, म्हणून मी करतोय. आजी म्हणतो भारी आहे, मला पण दे लिहून, मी पण चेक करतो. नंतर गाडी आली, गाडीत बसलो. काय बोललो चला आता बास झाला, किती करणार व्हिडिओ, व्हिडिओ करून करून नजर लागली मला. असाच भावाला सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Okay bye.